या कार्यक्रमाचा सांगता समारंभ आहे आणि आज सर्व सेविका मदतनीस या आपली कला इथे सादर करणार आहेत आणि खूप मौज मजा करणार आहोत. आणि या कार्यक्रमातून पोषणाची माहिती लोकांपर्यंत गेलेली आहे. काय बोलायचं?
तुम्हाला बोलायचं आहे?
जागेवर नाश्ता आणून दिला जाईल. कोणी गोंधळ घालायचं नाहीये.
तो डान्स असतो, खेळ असतात आणि सर्वांचे सन्मान असतात. त्यामध्ये सर्व सेविका, मुख्य सेविका, मदतनीस आणि प्रमुख पाहुणे हजर असतात. वर्षाची सांगता हा कार्यक्रम असतो. खूप छान प्रोग्राम असतो. सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या जयश्री ताईला
हा, या चॅनलच्या जयश्री डोळे आहेत त्यांना सबस्क्राईब करा आणि त्यांचं चॅनल यूट्यूबवर एकदम हायेस्ट स्कोअर मिळायला पाहिजे.
मग आपल्या लेडीज.